शेतकरी बांधवांनो, आता ह्या प्लॉटमध्ये जे आहे ते तुटाळ झालेली होती आणि हे तुटाळी भरण्यासाठी ह्यांनी रोप आणले होते. ह्याच्यात एक सहज बघा, चलतीवर जे आहे ते जास्तीचे एक्सेस एक डोळा टिपरी लावत असताना इथं राहिलेल्या. तर बघा आता एक डोळा टिपऱ्या ह्या सगळ्या इथं म्हणजे ह्या बुंडावर उगून आलेल्या आहेत. तर असं पण एक आपण प्रयोग करू शकतो की प्रत्येक बुंडाला जर थोड्याशा अशा आपण जिथं पाणी येतं आहे किंवा चांगलं राहतं आहे तिथं असं बोधावर जर आपण अशा टिपऱ्या टाकून ठेवल्या तर नंतर जी काही आपल्या शेतामध्ये ही जी काही तुटाळ होणार आहे ना, तर ते तुटाळ भरून घेण्यासाठी अशा पद्धतीने हे बुंडावर आलेली जी काही रोप आहेत, आता बघा ही एक डोळा टिपरी वरच्या वरी ठेवली होती, टाकली होती. एक प्रकारे सुपर केन नर्सरीच म्हणायचं. हे बोधावर हे 4-5 4-5 कांड्या जर आता हे चुकून राहिलेलं आहे समजा, पण हा एक <clears throat> प्रयोग आपण असा पण करू शकतो की अशा बोधावर जर आपण हे ठेवले तर म्हणजे हे तुटाळीसाठी निश्चित आपल्याला हे फायदेशीर होऊ शकतं. कारण की आता ह्यांनी 3 रुपयाला एक रोप याप्रमाणे जे आहे ते खरेदी केलेलं आहे रोप, मग तेवढा खर्च आपण करण्यापेक्षा आता जिथं अशी पोंगीमर होती आहे किंवा ज्या ठिकाणी असंही आहे तर तिथलं लगेच रोप चांगलं जे आहे ते तंदुरुस्त रोप काढायचं आणि या ठिकाणी जे आहे ते तुटाळ भरून करायची. अशा पद्धतीने जरी आपण केलं तर निश्चित आपल्याला जे आहे ते तुटाळीमुळं जे काही होणारं नुकसान पुढचं जे आहे ते आपल्याला इथं टाळता येतं. आणि ह्याच्यासाठी फार काही असं काही लांब जायची गरज नाही. तिथल्या तिथं त्या लाईनला ह्या लाईनमध्ये चलत असताना तेवढेच जे आहे ते रोपं काढून घेऊन या तुटाळी भरत चालायचं.